नमस्कार मी ज्योतिष योगेश पॉझिटिव्ह न्यूज तर्फे आज आपण दैनिक पंचांग दैनिक राशी भविष्य तसेच शुभमुहूर्त व इतर अनेक बाबी आणि उत्तम असा आयुष्य बदलणारा उपाय आज आपण बघत आहोत व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी प्रथम गणराया स्पंदन करून दत्त महाराजांना नमन करून तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना नमन करून आज आपण व्हिडिओची सुरुवात करूया दैनिक पंचांग आजचं श्री शालिवांश एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वापासून आम संवत्सर तसेच विक्रमसम दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी दक्षिणायन चालू असून हेमंत ऋतू मार्गशीर्ष मास असून आजची तिथी षष्टी आहे आजचे दिनांक दहा वारा दो वार दोन हजार पंचवीस असून आजचा वार बुधवार आहे तर आज केतूचे मगा हे नक्षत्र असून आज वैदृती योग आहे तसेच आज दिवा दिवाकरण हे मनीज तर रात्रकरण हे इष्टी आहे त्याचबरोबर चंद्र आज सिंह राशीत आहे तर बऱ्याच लोकांची इच्छा असते की आमचं आजचा दिवस कसा जाणार आहे तर त्या संदर्भात माहिती द्या तर आजचं राशी भविष्य आपण बघूया की मेष राशीसाठी आजचा दिवस कसा असेल नक्की तर मेष राशीसाठी आजच्या दिवशी आपल्याला थोडासा आळस निरुत्साह हो। झटकून काम करावं लागणार आहे तरच आपल्या हाती यश तरच आपल्या हाती काहीतरी आनंद आजच्या दिवसात नक्की होणार आहे वृषभ राशीचा विचार केला तर आज आपल्याला आपल्या जे आकर्षक व्यक्तिमत्व आहे त्याचा फायदा घेऊन जी काही तुमची अडकलेली कामं आहेत ती कामं परिपूर्ण करा आणि आजच्या दिवसाचा आनंद घ्या मिथून राशीचा विचार केला तर आज जो आपला द्विस्वभाव हा जो गुणधर्म आहे याच्यावर थोडंसं नियंत्रण ठेवा काही प्रसंग आजच्या दिवसभरात तुमचे त्यावर तुम्ही थोडेसे असे निर्णय घ्या आणि प्रगतीचं मार्ग साध्य प्रगतीचा कर्कराशीचा विचार केला तर आज स्त्रियांसाठी दिवस अतिशय शुभ असून मनात काही खरेदी करण्याची इच्छा असेल तर आज तुम्ही तरी परिपूर्ण करा आणि जी काही खरेदी केली असेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका सिंह राशीचा विचार केला तर आज थोडेसे नैराश्य उदारस उदासीनता आळस आणि मनावर थोडासा जो काय मळप जाणवेल त्यामुळे आज आपल्याला काही महत्वपूर्ण जे निर्णय असतील ते तुम्हाला थोडेसे टाळायचे आहे थोडा आजचा दिवस जाऊ द्या उद्यासाठी ते निर्णय तुम्ही प्रोलाउ करा कन्या राशीचा विचार केला तर आज जे आपलं पटकळ बोलणं आहे ते लोकांना दुखावू शकतो तर लोकांना दुखावू नका आणि आपल्या प्रगतीतील अडथळा आपण स्वतःच बनवू नका तर आज जेवढं काही जमेल तेवढे शांतपणे संवाद साधा आणि आपली कामं साध्य करून घेता येतील तर ते करून घ्या तू राशीचा विचार केला तर आज प्रेमी विगुलांनी थोडीशी काळजी घ्यावी नातेसंबंध खराब होणार नाही याच्याकडे लक्ष द्यावं आणि बाकी इतर विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अतिशय शुभ असा आहे वृश्चिक राशीचा विचार केला तर आज आपण काही लॉंग टर्म प्लॅनिंग करू शकतात व्यावसायिक भागीदारीसाठी सुद्धा आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय छान आणि सुंदर असा आहे धनुराशीचा विचार केला तर वक्तशीरपणा पाळल्याने आज तुम्हाला नोकरी व्यवसायात प्रगती होणार आहे पण आरोग्याची थोडीशी काळजी घ्या तर थोडं खाणं आजच्या दिवशी तरी तुम्ही टाळा मकर राशीचा विचार केला तर आज आपल्याला धार्मिक व्यक्तींचा सत्संग लागू शकतो धार्मिक कार्य आपल्या हातून पार पडू शकतं किंवा धार्मिक ठिकाणी किंवा स्थळांना आज, आज आपल्याला भेट देण्याचा योग नक्की होऊ येऊ शकतो कुंभ राशीचा विचार केला तर आज कोणाचेही उधार उसनवारी देणे असतील तर ते आज देऊन टाका त्यासाठी आजचा दिवस अतिशय शुभ आणि उत्तम असा आहे राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस अतिशय छान आहे कौटुंबिक प्रगती त्यासाठी तुम्हाला थोडासा एक संघर्ष मात्र करावा लागणार आहे बाकी लहान मुलांसाठी आणि स्त्रियांसाठी आजचा दिवस खूप छान असा आहे तर यानंतर आज आपण दिवसभरातले शुभ मुहूर्त बघूया शुभ मुहूर्त आहे तो पहिला मुहूर्त आहे लाभ मुहूर्त तो आहे सहा वाजून एकोणसाठ मिनिटं ते आठ वाजून एकोणावीस मिनिटं अमृत मुहूर्त आठ वाजून एकोणावीस मिनिटं ते नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटं शुभ मुहूर्त दहा वाजून एकोणसाठ मिनिटं ते बारा वाजून वीस मिनिटं चरम मुहूर्त पंधरा पंधरा वा, वाजेपासून सोळा वाजून एकवीस मिनिटापर्यंत तर लाभ मुहूर्त सोळा वाजून एकवीस मिनिटं ते सतरा वाजून एकेचाळीस मिनिटापर्यंत तर राहुकाळ आज आहे बा दुपारी बारा वाजेपासून दीड वाजेपर्यंत तर शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावीत राहुकाळात शुभकर्म टाळावीत शुभ रंगाचा जर विचार केला तो शुभ शुभरंग आज आहे लाल आणि आकाशी शुभ अंकाचा विचार केला तर पाच सहा आणि आठ हे शुभ अंक आहेत शुभरत्नाचा जो विचार केला रत्नांचा विचार केला तर लसण्या आणि माने हे दोन शुभरत्न आहेत पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठले रत्न धारण करू नका त्याने तुमचा कदाचित तोटा होऊ शकतो तर मार्गदर्शन घ्या आणि रत्न धारण करा त्यानंतर खूप जणांची मागणी होती की गुरुजी आम्हाला काहीतरी उपाय सांगा की जेणेकरून आमच्या आयुष्यामध्ये बदल होईल तर जे मगा जे केतूचं नक्षत्र आज आहे आपण जे नक्षत्र नक्षत्रांवरची जी मालिका करतोय उपायांसंदर्भातली तर आज मघा नक्षत्र आहे केतूचं तर काय उपाय करावे की ज्यांचा जन्म मघा नक्षत्रावर झाला आहे तर त्यांचं नक्षत्र स्ट्रॉंग होऊन जाईल तर त्यांना आयुष्याचे काही अडचणीचे प्रसंग येणार नाही तर पहिला उपाय असा आहे की रोज सायंकाळी आपल्या पित्रांचं स्मरण करायचंय पित्रांचे जे गेलेले लोक आहेत म्हणजे आजी आजोबा पंजोबा खापा पंजोबा आईच्या एवढला आजोबा जे काय तुम्हाला आठवत असेल आत्या मावशी काका वगैरे या सर्व पित्रांचं स्मरण करायचं आणि त्यांचं स्मरण करून देवापुढे दिवा लावायचा आणि त्यांना सद्गती प्राप्त होऊ अशी मनोमन इच्छा देवाकडे व्यक्त करायची हा एक उपाय झाला दुसरा उपाय असा आहे की आपले जे पित्र आहेत जे काही कोणी गेलेले पित्र आहेत त्यांच्या नावाने कुठल्याही प्रकारचं दान वर्षभरात एकदा तरी द्यायचं आता दान मग काय द्याल तर दान देऊ शकता तुम्ही विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च उचलू शकता नंतर तुम्ही जे हॉस्पिटलाइज लोक असतात जे मोठमोठ्याल किडनी कॅन्सर इतर ज्यांना सारखे मेडिसिनसाठी पैसे लागतात पैसा उपलब्ध नाही अशा लोकांसाठी तुम्ही काही खर्च करू शकता काही हॉस्पिटल्स असतात जे मेंटल रिटायर्ड लोकांसाठी काम करतात काही एन जी ओज असतात काही प्राण्यांसाठी काम करतात म्हणजे साठी असतील साठी असतील तर अशा ठिकाणी जाऊन दान करा तुमच्या मित्रांच्या नावाने की जेणेकरून त्यांनाही फायदा होईल आणि यांनाही फायदा होईल आता ही सगळी आजची आपली पंचांग राशी भविष्य आणि इतर सर्व उपायांसह माहिती जाईल त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातले काही प्रश्न अडत असतील तुम्हाला न्युरोलॉजिकली वास्तू किंवा ज्योतिषशास्त्रानुसार जर काही तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर आमचा जो खाली दिलेला नंबर आहे त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा आम्ही तुम्हाला उत्तम असं मार्गदर्शन करू तुम्हाला तुमच्या जो काही प्रॉब्लेम आहे त्यातनं बाहेर काढायला आम्ही निश्चित मदत करू त्याचबरोबर ज्या चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा लोकांना सबस्क्राईब करा सबस्क्राईब करायला सांगा आणि जर तुम्हाला अजून नवीन काही माहिती हवी असेल तर ज्या विषयाची माहिती हवी असेल तो विषय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा वैयक्तिक कॉल करून सांगा आम्ही त्याबरोबर देखील व्हिडिओ नक्की तयार करू धन्यवाद नमस्कार श्री गुरुदेव दत्त